दारव्हा येथील तालुका कृषी अधिकारी यांच्याकडून कृषी सहाय्यकांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने कृषी सहाय्यकांनी उपोषणाचे हत्यार उपसले. यवतमाळच्या दारव्हा तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी राजाराम शिंदे यांच्या अन्यायकारक व मनमानी कारभारामुळे त्रासाला कंटाळून जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाच्या परिसरात कृषी सहाय्यकांनी गेल्या 3 दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू केले आहे. कृषी सहाय्यकांना मिळणाऱ्या अनुदानातून 32% लाचेची मागणी या कृषी अधिकाऱ्यांनी केली आहे. ही लाच न दिल्यामुळे विना वेतन लावणे, इन्क्रीमेंट बार करणे तसेच महिला कृषी सहाय्यकांना अपशब्दाने बोलणे अशी वागणूक देत आहेत. त्यामुळे या प्रभारी कृषी अधिकारी यांची हकालपट्टी करावी अशी मागणी कृषी सहाय्यक संघटना यांनी केली आहे.
नमस्कार, मी DK Chavan, राज्य प्रसिद्धी प्रमुख, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना, महाराष्ट्र राज्य. आपल्या यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यातील प्रभारी तालुका कृषी अधिकारी श्री राजाराम शिंदे हे प्रभारी तालुका कृषी अधिकारी आहेत दारव्हा तालुक्यात. त्यांची वागणूक ही अत्यंत अमानुषपणाची आहे. त्यांना कोणत्याही कॅडरबद्दल, आपल्या कृषी सहाय्यकांबद्दल, आपल्या सहकाऱ्यांबद्दल आदर नाही. कृषी सहाय्यकांना मिळणाऱ्या VNO app, कापूस सोयाबीन अनुदान या अनुदानातून कृषी सहाय्यक आपल्या स्वखर्चाने सगळे कामं करतो आणि त्यातून हा लाचखोर कृषी अधिकारी 32% मागणी करतो आणि 32% लाच न दिल्यामुळे आपल्या कृषी सहाय्यकांवर विनावेतन करणे, इन्क्रीमेंट बार करणे, महिला कर्मचाऱ्यांना अपशब्द बोलणे, अपमानित करणे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वाईट वागणूक देत आहे. अशाच ही एक त्यांची एकदम खराब वृत्ती आहे. अशाच खराब वृत्तीला कंटाळून जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील आशिष सोनवणे नावाचा कृषी सहाय्यक यांनी स्वतः आमच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयातच गळफास लावून आपलं जीवन संपलेलं आहे. 44 डिग्री तापमान आहे. उपविभागीय कृषी अधिकारी दारव्हा यांच्या कार्यालयासमोर 21, 22 आणि 23 3 दिवस आम्ही कृषी सहाय्यक दारव्हा हे धरणे आंदोलन करीत आहे. पण उपविभागीय कृषी अधिकारी दारव्हा हे त्यांना कोणी
आज तुम्ही इथे आंदोलनाला बसले, आता जिल्हाभरातील किती कृषी सहाय्यक आणि नेमकी आता काय मागणी आहे?
आमच्या यवतमाळ जिल्ह्यातील 16ही तालुक्यातील संघटनेचे सगळे पदाधिकारी, सदस्य सगळे उपस्थित आहे. आमची मागणी आहे प्रभारी तालुका कृषी अधिकारी श्री राजाराम शिंदे यांचा पदभार काढण्यात यावा, झालेली विनावेतन यांचं वेतन अदा करण्यात यावं आणि केलेल्या कारवाया जे आहे ते रद्द करण्यात याव्या. ह्या क्षुल्लक 3 मागण्या आहे. याच्यासाठी आम्ही सगळ्या जिल्ह्यातले आम्ही कृषी सहाय्यक बंधू भगिनी बसलेलो आहे.